या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. आपण देवीच्या शक्तिपीठांची सैर करत आहोत आणि आपण येऊन ठेपलेलो आहोत shaktipeeth 9. श्री विष्णूंनी प्रेरित केलेलं सुदर्शन हळूहळू सती शरीराचा एक एक भाग विलग करत होता. शिवाच्या समोर सतीचं ते शरीर, त्या शरीराचा उजवा हात हळूच तेथून सुदर्शनाने काढला. ज्या हातानं शुभाशीर्वाद दिला जातो, जो शिवाचाच उजवा हात शक्तीची साथ आहे, तो हात शरीरातून विलग झाला आणि तिबेटमधल्या मानस सरोवराजवळ येऊन पडला. सकल जगताचे कल्याण करण्यासाठी, भक्ताच्या मानसाची इच्छा पूर्ण करण्यासाठी हा हात येथे विसावला. या ठिकाणी शक्तिपीठाचं स्थान निर्माण झालं आणि शक्तीने नाव घेतलं दाक्षायणी. दाक्षायणी देवी. तिच्या रक्षणासाठी अमर भैरवाच्या रूपात शिव येथे विसावलेले आहे. या दाक्षायणी देवीला नमन करून आपण पुढच्या स्थानी प्रस्थान करू.